नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेव्हा आपल्या गाय बच्चा दिल्यानंतर ते फिमेल काफ म्हणजेच कालवड झाली असेल तर तिला आपण अडीच वर्षामध्ये कसं हिटवर आणायचं आणि तिला तिचं गर्भाधारण झालं पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला जेव्हा गायचा बच्चा झाला, कालवड झालं, तिला आपल्याला चार महिन्यापर्यंत दूध द्यायचं, दूध पाजायचं आहे आणि दोन महिन्यापासून तिला दहा दहा ग्राम मिनरल मिक्सचर देणं आवश्यक आहे. पुन्हा मित्रांनो, आपल्याला जेव्हा ते सहा महिन्याच्या वरती होते, मोठी होते, तेव्हा आपल्याला तीन तीन महिन्यांनी डिवॉर्मिंग करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि तिला पशुखाद्य द्यायचं आहे वेळेवर, सुका चारा, ओला चारा हे मिक्स करून द्यायचं आहे आणि विशेष म्हणजे मिनरल मिक्सचर देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर डिवॉर्मिंग करणं हे आवश्यक आहे. मित्रांनो, आपण मिनरल मिक्सचर कोणत्या पण कंपनीचं घेऊ शकता. मित्रांनो, हे लोकल कंपनीचं आहे तर हेही चालू शकते किंवा हे एक ब्रँडेड कंपनीचं आहे, जेनेक्स कंपनीचं आहे, C R S mineral mixture आहे, हे पण आपण देऊ शकता. हेही चिलेटेड आहे, प्लस हे पण चिलेटेड आहे मित्रांनो. ठीक आहे, हे वेटनेट कंपनीचं आहे मित्रांनो, हे पण आपण देऊ शकता. कोणत्या पण कंपनीचं असो मित्रांनो, आपण मिनरल मिक्सचर हे डेली देणं आवश्यक आहे. दहा दहा ग्राम आपल्याला एक वर्षापर्यंत द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वीस ग्राम करायचं आहे, वीस किंवा पंचवीस ग्राम, आणि हे पंचवीस ग्राम आपल्याला कंटिन्यू ते अडीच वर्षाची होत नाही, हीटवर येत नाही प्रॉपर, तोपर्यंत आपल्याला हे द्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यासोबत आपल्याला वेळेवर पशुखाद्य आणि तिला चारा डिवॉर्मिंग करणं बहुत आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.